25 छोटे सोपे बेस्ट मराठी उखाणे आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आले आहे. त्याआधी तुम्हा सर्वांचे SS Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. चला तर मग पाहूयात बेस्ट मराठी उखाणे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड. पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड. रावांच्या आणि माझ्या लाईफमध्ये नको कोणाची लुडबुड. तेच घर तेच दार वाटते तरी नवे नवे. तेच घर तेच दार वाटते तरी नवे नवे. बदलून गेले माझे जग रावांच्या सवे. आतून मऊ पण बाहेर काटेरी साल. आतून मऊ पण बाहेर काटेरी साल. राव दिसले खडूस तरी मन मात्र विशाल. उखाणा घेते मी खूपच इझी. उखाणा घेते मी खूपच इझी. राव असतात नेहमी कामामध्ये बिझी. मोगऱ्याचा सुगंध पावसाळ्यातील मृद गंध. मोगऱ्याचा सुगंध पावसाळ्यातील मृद गंध. रावांशी जुळले आता रेशमी ऋणानुबंध. लग्न पंक्तीत घेतला उखाणा खास. लग्न पंक्तीत घेतला उखाणा खास. अन रावांच्या घशात अडकला घास. पावाबरोबर खाल्ले अमूल बटर. पावाबरोबर खाल्ले अमूल बटर. रावांचे नाव घ्यायला कुठे अडलंय माझं खेटर. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा. रावांच्या संसारी आपणा सर्वांच्या शुभेच्छा. आत्मरूपी करंडा देहरूपी झाकण. आत्मरूपी करंडा देहरूपी झाकण. रावांचे नाव घेऊन बांधते मी कंकण.
लक्ष्मी शोभते दागदागिन्याने, विद्या शोभते विनयाने. लक्ष्मी शोभते दागदागिन्याने, विद्या शोभते विनयाने, रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाने. संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी. संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी, रावांच्या जीवावर घालेन मी मणिमंगळसूत्राची जोडी. सप्तपदीचे सात पावले म्हणजे सात जन्माची ठरावी. सप्तपदीचे सात पावले म्हणजे सात जन्माची ठरावी, रावांच्या बरोबर मी जन्मोजन्मी असावी. काढ्यात काढा पाटणकर काढा, काढ्यात काढा पाटणकर काढा, रावांचे नाव घेते सगळ्यांनी 100 रुपये काढा. जाईजुईचा फुलांचा दरवळतो सुगंध. जाईजुईच्या फुलांचा दरवळतो सुगंध, रावांनी आणला माझ्या जीवनात आनंद. दासांचा दासबोध आहे अनुभवाचा साठा. दासांचा दासबोध आहे अनुभवांचा साठा, रावांचे नाव घेते तुमचा मान मोठा. हा दिवस आहे आमच्याकरिता खास. हा दिवस आहे आमच्याकरिता खास, रावांना देते गुलाबजामुनचा घास. माझ्या रावांचा चेहरा आहे खूपच हसरा. माझ्या रावांचा चेहरा आहे खूपच हसरा, टेन्शन प्रॉब्लेम सगळे क्षणामध्ये विसरा. दुर्वाची जुडी वाहतो गजाननाला. दुर्वाची जुडी वाहतो गजाननाला, सौसारखी पत्नी मिळाली आनंद झाला मला. 1000 रुपये ठेवले चांदीच्या वाटीत. 1000 रुपये ठेवले चांदीच्या वाटीत, रावांचे नाव घेते लग्नाच्या वरातीत. कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा. कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, रावांचे नाव घेते सारेजण बसा.
भारतातले पवित्र स्थान आहे वाराणसी. भारतातले पवित्र स्थान आहे वाराणसी. रावांचे नाव घेते डॅश डॅशच्या दिवशी. सुखी संसारात हवी विश्वासाची जोड. सुखी संसारात हवी विश्वासाची जोड. रावांचे नाव घेते घास घालून तोंड करते गोड. निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान. निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान. रावांचं नाव घेऊन राखते सर्वांचा मान. भल्या पहाटे करावी देवाची पूजा. भल्या पहाटे करावी देवाची पूजा. रावांच्या जीवावर करते मी मजा. रुक्मिणीने पण केला कृष्णालाच वरीन. रुक्मिणीने पण केला कृष्णालाच वरीन. रावांच्या साथीने आदर्श संसार करीन.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून आभार आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.